पतंगाचा दोर कापण्याच्या ईर्ष्येतून वापरला जाणाऱ्या नायलॉन मांजाची विक्री पोलीस प्रशासनासाठी डोकेदुखी ठरत आहे. एकीकडे अनेक नागरिक यामुळे जखमी होत असताना दुसरीकडे न्यायालयाकडून गांभीर्याने विचारणा होत असल्याने मांजाची विक्री रोखण्यासाठी अचानक रस्त्यावर उतरून कारवाई करण्याची वेळ पोलिसांवर आली आहे. गतवर्षी नायलॉन मांजामुळे अनेक नागरिक जखमी झाले. यात प्रामुख्याने लहान मुले देखील गंभीर जखमी झाल्याने त्यास रोख लागण्यासाठी न्यायालयालाही दखल घ्यावी लागली. 26 ऑक्टोबर रोजी मिल कॉर्नर परिसरात मांजामुळे दुचाकी चालक जखमी झाल्याची घटना समोर आली. त्यानंतर जवळपास 14 घटनांमध्ये 20 पेक्षा अधिक नागरिक जखमी झाले. 23 डिसेंबर रोजी चंपा चौक परिसरात तासाभरात मांजामुळे 7 तर नारेगावात एक तरुण जखमी झाला. शासनाकडून नायलॉन मांजा विक्रीवर बंदी आहे. याचा वापर किंवा विक्री करताना आढळल्यास पर्यावरण अधिनियम 1980 15 व 5, भारतीय न्याय संहिता 110 व 223 अंतर्गत गुन्हा दाखल केला जातो. यात शहर पोलिसांकडून अटक देखील करण्यात येते. जिन्सी पोलिसांनी अटक केलेल्या मुद्दतीसीर अहमद नसीर अहमद याला न्यायालयाने नुकतेच 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.